अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहीतच आहे की यावर्षी चैत्र नवरात्री ही 9 एप्रिल 2024पासून सुरुवात झालेली आहे. नवरात्री ही दुर्गादेवीच्या विविध रूपांना समर्पित केली जाते. नवरात्रोत्सवामध्ये देवीदुर्गेच्या 9 विविध रूपांची पूजा केली जाते. यामध्ये प्रत्येक तिथीची ही वेगवेगळ्या पद्धतीने पूजा केली जाते. मात्र अष्टमी तिथीला विशेष महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमी तिथीला हवन करण्याची प्रथा आहे. हवनाने नवरात्रोत्सवाची सांगता केली जाते. तर जाणून घेऊया अष्टमी तिथी आणि तिचे महत्त्व. नवरात्रीमधील अष्टमी तिथी आणि दर महिन्याला येणारी दुर्गाष्टमी तिथी आदिशक्तिदेवी दुर्गेला समर्पित आहे. त्यामध्ये नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी तिथी हिला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. या दिवशी देवीच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. यावर्षी चैत्र शुक्ल पक्षाची अष्टमी तिथी ही 15 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर 16 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी समाप्त होईल. हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला महत्त्व असल्याने महाअष्टमी 16 एप्रिल 2024 रोजी साजरी होईल. तर चैत्र नवरात्रीची नवमी तिथी ही 16 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी सुरुवात होईल आणि 17 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3 वाजून 14 मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार 17 एप्रिल 2024 रोजी नवरात्रीची महानवमी साजरी केली जाईल. अष्टमीला कन्यापूजन केले जाते, त्यामुळे नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. नवरात्रोत्सवामध्ये येणारी अष्टमी तिथी दुर्गाष्टमी किंवा महाअष्टमी म्हणून ओळखली जाते. नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजन केले जाते. हिंदू धर्मामध्ये कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. कन्येला देवी दुर्गेचे रूप मानले जाते. त्यानुसार काही लोक अष्टमी तिथीला कन्यापूजन करून त्यांना गोड जेवण आणि भेटवस्तू देतात, तर काही लोक हे नवमीला कन्यापूजन करतात आणि कन्यापूजन केल्याने व्यक्तीच्या जीवनातील संकटे दूर होऊन त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. नवरात्रीचा संबंध हा जगज्जननी दुर्गादेवीशी आहे. नवरात्रीमध्ये शक्तीची उपासना केली जाते. कोणत्याही प्राण्यात देवी आईची उपासना केल्याशिवाय शक्तीही येत नसते. जगामध्ये स्त्री जात आणि मादा ही देवीचा अंश आहे. नवरात्रीमध्ये 2 ते 10 वर्षापर्यंत वयाच्या मुलींची पूजा करण्याची परंपरा आहे. या मुलींना साक्षात देवीचा रूप मानून यांना कुमारिका असे म्हणतात. कुमारिकांच्या पायांचे पूजन करून त्यांना जेवायला घालण्याची प्रथा आहे. कुमारिकांचे पाय धुवून आसनावर बसवावे. हातावरती त्यांच्या लाल मोली बांधून कपाळावर कुंकू लावावे. प्रसाद आणि दक्षिणा द्यावी. घरातून पाठवताना त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घ्यावा. वयाच्या कितव्या वर्षी कुमारिका ही देवीच्या स्वरूपात असते आणि तिचे पूजन केल्याने काय फळ मिळते ते. 2 वर्षाची कुमारिका म्हणून ही ओळखली जाते. हिचे पूजन केल्याने दारिद्र्य दूर होते. तसेच 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये असते. हिचे पूजन केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. तसेच 4 वर्षाची कन्या ही कल्याणी असते. हिचे पूजन केल्याने घरामधील कल्याण होते. 5 वर्षाच्या कन्येचे पूजन हे रोहिणी रूपामध्ये असते, जी रोगमुक्त ठेवते, त्यामुळे तिची पूजा केली जाते. तसेच 6 वर्षाची कन्या ही कालिका रूपामध्ये असते. हिचे पूजन केल्याने राजयोगाची प्राप्ती होते. तसेच 7 वर्षाची कन्या ही चंडिका रूपामध्ये असते. या कन्येचे पूजन केल्याने ऐश्वर प्राप्त होते. तसेच 8 वर्षाची कन्या ही शांभवी रूपामध्ये असते. हिचे पूजन केल्याने विजय प्राप्त होते. 9 वर्षाची कन्या ही दुर्गा देवीचा रूप असते. ही शत्रूंचा नाश करते. तसेच 10 वर्षाची कन्या ही सुभद्रा रूपामध्ये असते. सुभद्रा आपल्या भक्तांना सर्व इच्छा पूर्ण करते. या की काय करायचे? कुमारिका घरी आल्यावरती त्यांना देवीचा रूप मानून त्यांचे मनोभावाने स्वागत करावे. त्यांचे पाय धुवून त्यावर कुंकू लावावे. तसेच त्यांना स्वच्छ आसनावर बसायला लावावे. त्यांना कपाळावर कुंकू लावून त्यांच्या आवडीप्रमाणे जे गोडाधोडाचे जेवण केलेले आहे ते त्यांना भरवावे आणि प्रसाद म्हणून खीर आणि पुरी, शिरा असे नैवेद्य त्यांना द्यावे. तुमच्या इच्छेनुसार कुमारिकांना गजरा, दक्षिणा आणि भेटवस्तू द्यावी. तुमच्या इच्छेप्रमाणे किंवा यथाशक्तीनुसार तुम्ही कुमारिकांचे पूजन करावे. जर तुम्हाला जमत नसल्यास एक कुमारिकेचे पूजन केले तरी फळप्राप्ती होते. आता आपण पाहूया किती कन्या पूजल्याचे काय फळ आहे ते. एका कुमारिकेचे पूजन केल्यावरती ऐश्वर्यप्राप्ती होते. 2 कुमारिकांचे पूजन केल्यावरती मोक्षप्राप्ती होते. 3 कुमारिकांचे पूजन केल्यास अर्थधर्म आणि कामप्राप्ती होते. राज्यपदाच्या प्राप्तीसाठी 4 कुमारिकांची पूजा केली जाते. विद्याप्राप्तीसाठी 5 तर षटकर्मसिद्धीसाठी व 6 कुमारिकांची पूजा केली जाते. 7 कुमारिकांची पूजा राज्यप्राप्ती होतेच, तर संपत्तीप्राप्तीसाठी 8 कुमारिकांना पूजलं जातं. 9 कुमारिकांना पूजल्याने पृथ्वीचे राज्य मिळते. म्हणून कन्यापूजनामध्ये भैरव म्हणून एका मुलाला, अर्थातच मुंज झालेल्या मुलाला बोलावलं पाहिजे. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाचे महत्त्व आहे, परंतु केवळ कन्या पूजल्यानेच पूजा पूर्ण होत नाही, जोपर्यंत त्याच्यामध्ये एक मुलगा नसतो. बटूक म्हणून याची पूजा करावी लागते. प्रत्येक देवीच्या मंदिरामध्ये सुरक्षेसाठी महादेवाने आपल्या रूपात भैरव यांना स्थान दिलेले आहे. देवींचे शक्तिपीठ स्थापित करण्यासाठी महादेव स्वतः पृथ्वीवर आले होते. जिथे जिथे सतीचे अंग पडले होते तिथे तिथे शक्तिपीठांची स्थापना करण्यात आली, स्थापना झाली. तसेच महादेवाने आपल्या स्वरूपात भैरव यांना प्रत्येक दरबारामध्ये तैनात केले होते. भैरवाची पूजा जोपर्यंत केली जात नाही तोपर्यंत देवीची पूजा ही अपुरी राहते. या कारणासाठीच कन्याभोजन आयोजित करतानाच 9 कुमारिका बोलवतानाच एक मुंज मुलगा असणे शुभ मानले गेले आहे. याचा अर्थ असा की आपण केलेल्या पूजेचं फल सुरक्षित आहे. आपलं पुण्य इतर कोणाच्या पदरी न पाडता आपल्यालाच त्याचे पुण्य प्राप्त होईल. म्हणून देवीच्या पूजेचं फल वाईट नजरेपासून वाचावे अशी इच्छा असल्यास आपली कुमारिकांसोबत मुंज झालेल्या एका मुलालाही कन्याभोजनास निमंत्रण द्यावे आणि यथाशक्ती त्याचे पूजन करावे. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.